हा आम मनसेचा आमचा पोरगा समाजाचा सतीश पाटील ह्याला काल रात्री मारहाण झाली आणि त्यांनी एकविरा विचारणी जे काही व्हिडिओ बनवला होता तो निवडणुकीच्या अनुषंगाने असला तरी ते त्याच्या भावना होत्या या राज्यामध्ये या देशामध्ये प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे तो लोकशाहीने दिलेला आहे त्या मार्गाने तो व्हिडिओ बनवला होता पण परंतु काल दीडशे ते दोनशे भाजपाचे पदाधिकारी त्या ठिकाणी येऊन त्याला मारहाण केली त्याच्या आईला मारहाण केली त्याला शिव्या दिल्या आणि त्याला एक माफीचा व्हिडिओ बनवायला लावला आणि त्याला दोणागिरी बाजारापासून आमदाराच्या बंगल्यापर्यंत फरपटत आणून आमदाराची माफी माग म्हणून जो काही प्रेशर केला त्यामुळे तो पोरग्याचं खच्चीकरण झालेलं आहे आणि अशा कुठल्याही समाजाच्या किंवा कुठल्याही या समाजाच्या पलीकडे जाऊन मी जाणते कुठल्याही युवकाचं खच्चीकरण आम्ही सारेजण होऊ देणार नाही त्या माझ्यामध्ये अनेक वल्गना केल्या की गणेश शिंदेना पोचवू तुला पोचवू आम्हाला सगळ्यांना पोचवू अशा धमक्या त्यामध्ये दिलेल्या धमकीला जोमानणारे आम्ही नाही अजूनपर्यंत आमचा प्रशासनावर विश्वास आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही आज अर्ज दिला आणि आम्ही त्या संदर्भात कायदेशीर कारवाई शंभर टक्के करणार आहोतच परंतु सतीशला जो काही व्हिडिओ बनवून प्रत्येक का भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जो स्टेटस काढवला तो दमदाटी करून बनवलेला व्हिडिओ होता त्या संदर्भातला पुढचा तपशील हा सतीश देई नमस्कार जय महाराष्ट्र काल जो माझ्याकडून व्हिडिओ घेतला मला सांगितलं गेलं की तू आमदाराच्या पायापड तू आमदाराबद्दल बोललायस तर मी कुठलाही विषय कोणालाही वळून बोललो नव्हतं मी फक्त माझ्या भूमिपुत्रांसाठी उभा राहिलेलो भूमिपुत्रांच्या ह्याच्यात मी विषय बोललेलो तर तो इगोला लावून आमचं वेगळ्या पद्धतीत घेतला आणि मला त्यात जास्त वा वाईट वाटला की माझी मम्मी माझी असताना माझ्या जातीवरून किंवा माझ्याबद्दल बोलत बोलत होते त्या ह्याच्यात माझी मम्मी जरी बोलत होती तिथं सांगत होती तर आम्ही आग्रह तुम्ही काय नको ते शब्द वापरताय त्यावेळेस त्यांनी जे माझ्या मम्मीला जे खालच्या दर्जाचे शब्द वापरलेले आहेत आणि मला धमकी दिलेली की तुला जिथं भेटशील किंवा इलेक्शन झाल्यानंतर तुला जेव्हा जिथं असेल तिथून उचलू आणि गणेशदाचा पण विषय घेतलेला गणेशदाला पण कोटाऊ कसं पेरून देतो ते आम्ही बघू मला फक्त एकच सांगायचं जसा पहिला सांगितलेलं माझ्या एका एक भाषरात बोललेलो तसंच मी माझ्या बहिणीसोबत आहे माझ्या भावंडांसोबत आहे आणि माझी आता आई पण आहे त्यावेळेस मी सांगितलेलं मी घराच्या बाहेर पडलो तर मी फक्त महाराष्ट्र घराच्या बाहेर पडलो तर मी महाराष्ट्राचा आहे मी मराठी माणसासाठी आणि माझ्या भूमिपुत्रांसाठी आहे जसा मी माझ्या बहिणीसाठी उभा राहिलेलो त्यावेळेस मी जसा माझ्या बहिणीसाठी उभा होतो तो आतापर्यंत ठाम आहे ज्या मला धमके दिलेले आहेत ज्या धमक्यामध्ये मला सांगितलेलं आहे की तुला ठार मारू हे करू तर मी त्या धमकीसाठी मी सदैव एकटाच उभा आहे जिथं यायचं जसं यायचं आता दीडशे जण आलेले आहेत वे पुढच्या वेळेस पण या मी एकटाच तुम्हाला उभा आहे